नमस्कार मैत्रिणींनो, आज या ठिकाणी आपण दम आलू किंवा तुम्ही जो डोसा बनवता त्या डोशाच्यामध्ये जी बटाट्याची भाजी असते त्याला डोशासाठी लागणारी ही भाजी पण तुम्ही त्याच्यासाठी बनवू शकता. तसेच आपण साऊथ इंडियन भागामध्ये जी बटाट्याची भाजी बनवली जाते त्याला हीच पद्धत वापरली जाते. चला तर आपण आता बटाट्याची चटपटीत भाजी बनवायला घेऊ. त्याला तुम्ही दम आलू म्हणा किंवा इडली डोशासोबतचं बटाटा पण तुम्ही चटपटीत म्हणू शकता. त्यासाठी आपल्याला एक 4 बटाटे मी घेतलेले आहेत आणि त्याचं साल आपल्याला काढायचे आहे. सगळ्या बटाट्यांचे साले आपल्याला काढून घ्यायचे आहेत. सगळ्या बटाट्यांच्या साले आपण आता काढून घेऊया. बटाटे एका ताटामध्ये टाकूया आणि बटाटा आपल्याला व्यवस्थित असं बारीक चिप्स आपल्याला पातळ कट करून घ्यायचे आहेत. ही बटाट्याची भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत पण त्यामध्ये टाकून तुम्ही खाऊ शकता. या बटाट्याची टेस्ट खूप छान येते आणि या बटाट्याच्या भाजीमध्ये पाण्याचा जरासाही वापर केला जात नाही, फक्त वाफेवरती ही बटाट्याची भाजी केली जाते. तुम्ही डोशासोबत ही भाजी आवर्जून बनवा, सर्वजण खूप आवडीने खातात. साउथ इंडियन पद्धतीने मी तुम्हाला आज बटाट्याची भाजी करून दाखवणार आहे. सगळं बटाटा आपण आता 4 बटाटे आहेत ते सर्व बटाटे आपण कट करून घेऊया. बटाटे आपले कट करून झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला एक कांदा घ्यायचा आहे आणि कांद्याची टरकाली किंवा सालपट काढायचा आहे आणि कांदा पण आपल्याला बारीक पातळ असा कट करून घ्यायचा आहे.
कांद्याला थोडंसं काळपटपणा असल्यामुळे मी तो काढून टाकला आहे आणि नंतर स्वच्छ पाण्याने धुतलेला आहे, कारण जे काळपट असते त्याच्यामुळे इन्फेक्शन होऊ शकते, त्याच्यामुळे तो धुवून वापरला आहे. ते फंगल असू शकतं, त्यासाठी कांदे हे स्वच्छ धुवायचे आहेत. पावसाळ्याच्या दिवसात ते फंगल पकडतात. त्यानंतर एक टोमॅटो आपल्याला बारीक पातळ असं कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला मिरच्या पण कट करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर हिरवीगार अशी कोथिंबीर आपल्याला बारीक अशी कट करून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता बटाटो, मिरची, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर हे माझं सर्व आलूसाठी जे बटाट्याच्या भाजीसाठी लागणार आहे ते तयार आहे. त्यानंतर मी देशी लसणाचा कांदा घेतलेला आहे आणि त्याची मी पेस्ट करून साईडला ठेवली आहे. आता आपल्याला गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई गरम झाली की आपण त्यामध्ये तेल टाकूया. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तेल गरम होईपर्यंत थोडा वेट करायचा आहे. तेल गरम झालंय का नाही ते थोडंसं जिरे टाकून पाहिलं आहे. त्यानंतर मी जिरी, मोहरी, कांदा टाकलेला आहे. त्यानंतर चिमूटभर अशी हळद टाकलेली आहे आणि गॅस फुल केलेला आहे. बारीक गॅसवर भाजायला खूप वेळ लागतो, यासाठी मी गॅस फुल केलेला आहे. आणि तेलामध्ये आपल्याला हे जे आपण मिरची पण टाकलेली आहे, कांदा, मिरची, हळद, अद्रक, लसणाची पेस्ट आहे. मी अद्रक नाही वापरलं. नंतर कोथिंबीर टाकून आपल्याला 2 मिनटं थांबायचं आहे आणि हे सगळं आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि हे तेलात व्यवस्थित असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी काश्मीरी लाल मिरची पावडर 2 चमचे टाकलेली आहे. त्यानंतर काळ्या तिखटाचा मसाला टाकलेला आहे. त्याच्यामध्ये लवंग, दालचिनी, शहाजिरी, काळी मिरी, तमालपत्र आणि लाल मिरची असं मी ते मसाला बनवून घेतला होता. त्याचा तो कच्चा मसाला तयार केलेला आहे आणि तो या तेलाच्या फोडणीमध्ये टाकलेला आहे. नंतर मी टोमॅटो त्यामध्ये टाकलेला आहे, बारीक चिरलेला टोमॅटो. आणि तेलामध्ये आपल्याला हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे.
त्यानंतर वरून कोथिंबीर टाकली आहे आणि तेलामध्ये व्यवस्थित असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे साल काढलेले बटाटे बारीक पातळ चिरली होती ती कढईमध्ये टाकलेली आहेत. ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर मी अजिबात करणार नाही. त्यानंतर आपल्याला एक चमचा छोटे मीठ टाकायचे आहे. नंतर सांडशीनं मी कढई व्यवस्थित मजबूत धरली आहे आणि आता आपल्याला ही बटाटा त्या सारणामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये टोमॅटो, कांदा, मिरची, कोथिंबीर, लसूण, जिरी, मोहरी आणि तेल होतं. त्या ह्या भाजीला सर्वत्र लागलं पाहिजे असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. मसाला सर्वत्र लागला गेला आहे. त्यानंतर मी वाफ येण्यासाठी म्हणजे वाफेखाली हे बटाटा शिजण्यासाठी एक प्लेट ठेवली आहे आणि त्याच्यावर एक तांब्या पाणी ओतलेलं आहे. पाणी ठेवल्यामुळं काय होतं, खाली वाफ जाऊन बटाट्याला पाणी सुटतं आणि खूप छान असं चव टोमॅटो कांद्याची त्या बटाट्याच्या भाजीमध्ये उतरते आणि चवीलाही अप्रतिम असं बटाट्याची भाजी लागते. आता आपल्याला 5 मिनटे ही प्लेट अशीच ठेवायची आहे आणि नंतर जास्त 5 मिनटं झाली की थोड्या थोड्या वेळाने आपल्याला काय करायचं आहे, ही प्लेट जी आहे ती थोडी साईडला करायची आहे आणि थोडंसं जे आतलं जे बटाटा आहे का नाही ते व्यवस्थित शिजलं आहे का नाही ते जास्त त्यासाठी आपल्याला ही झाकण काढून आपल्याला बटाटे जे आहे ते परतून घ्यायचं आहे.
म्हणजे समान भागात ही बटाट्याची भाजी शिजली जाते. म्हणजे एका साईडला काही बटाटे शिजतात आणि काही शिजत नाहीत. यासाठी आपल्याला दोन वाफेच्या मधल्या अंतरात काय करायचं आहे, ताट काढायचं आहे आणि बटाटे एकदा वरखाली हलवून घ्यायचं आहे. आणि आता मी जे वाफेसाठी ताट ठेवलं होतं ते ठेवणार नाही, कारण आता बटाट्याच्या भाजीला पाणी सुटलं आहे, त्याच्यामुळं जास्त पातळ काही भाजी मला बनवायची नाही. मला ड्रायच म्हणजे कोरडीच बटाट्याची भाजी बनवायची आहे. येथे मी पाण्याचा एकाही थेंबाचा वापर केलेला नाही. त्यासाठी मी एक झाकण झाकलं होतं आणि ते झाकण 1-2 मिनटासाठी ठेवलं ना की थोडंसं बटाटं त्याला जे सुटलेलं पाणी आहे ते थोडंसं ते म्हणजे ते बटाटं जे आहे ते शोषून घेतात. हे पाणी पूर्ण ॲब्झॉर्ब होतं, जिरून जातं. तुम्ही बघू शकता खूप छान असा भाजीचा वास सुटलेला आहे आणि भाजीला खूप चांगला कलरही आलेला आहे. तुम्ही पण अशी दम आलूची भाजी किंवा इडली डोशासोबत जर तुम्ही ही भाजी केली तर डोशाला अजून छान चव येते. ज्यावेळेस तुम्ही डोसा बनवता त्यावेळेस काय करायचं, डोशाच्यामध्ये ही भाजी टाकून त्या डोशाचा रोल बनवून तुम्ही लहान मुलांना द्या. खूप छान असं मुलं आवडीनं खातात आणि खूप छान अशी चव येते. तुम्ही बघू शकता खूप छान अशी चव भाजीला आलेली आहे आणि खूप घमघमाट सुटलेला आहे. तुम्हाला एक बटाटा मी सोलून म्हणजे दाबून दाखवते किती व्यवस्थित हे बटाटे शिजलं आहे. हात लावलं की खूप असं पटकन त्याचे तुकडे होतात, एवढं शिजलेलं आहे. तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली, आमचं दम आलू किंवा डोशासोबतची बटाट्याची भाजी बनवून नाही आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.